नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अ, जिल्हा परिषद शाळा मुदगल या ठिकाणच्या शाळेवर आणि या शाळेवर मला एक गोष्ट कळली की इथली एक विद्यार्थिनी आहे, दिव्या भारत नवघरे नावाची विद्यार्थिनी आहे आणि ती मराठी कविता तयार करते, स्वतः कविता लिहिते, म्हणते सुद्धा आणि तयार करते सुद्धा. आता तिने एक अ, शेतकरी या विषयावर एक अ, कविता तयार केलेली आहे, ती आपल्याला आता बघायची आहे. नेमकी तर कविता आहे तरी कशी, हे जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी आहेत आणि त्यांची गुणवत्ता कशा पद्धतीची असते, कशा पद्धतीने ते कविता साजरी करणार आहे ते आपल्याला आता बघायचं आहे. चला तर बघूया आपण. आज आपण आलेलो आहोत अ, मुदगल या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण आलेलो आहोत आणि या जिल्हा परिषद शाळेमधली एक विद्यार्थिनी आहे. अ, त्या विद्यार्थिनीची एक गुणवत्ता मला खास मनाला भावलेली आहे. ती म्हणजे ही विद्यार्थिनी अ, कितीला बेटा तू? आठवीची विद्यार्थिनी आहे आणि ही स्वतः एक अ, कविता तयार करते, कविता लिहिलेली आहे. तिच्या खूप काही कविता आहेत. आता अ, मला असं वाटलं की खरंच अ, जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी सुद्धा स्वतः कविता तयार करू शकतात. त्यामुळे मी ठरवलं की या विद्यार्थिनीचा गुणवत्ता असेल किंवा टॅलेंट असेल हे जगाला कळलं पाहिजे. अ, तर आपण बघूया ती कोणती कविता म्हणणार आहे आणि तिची कविता कशा पद्धतीची आहे आणि ही गुणवत्ता जिल्हा परिषद शाळेमधली आहे हे आवर्जून सांगणार आहे मी या ठिकाणी, कारण जिल्हा परिषद शाळा आजही कुठल्या बाबतीत पाठीमागे राहिलेली नाही, मी हे वारंवार सांगत असतो. तर आपण या विद्यार्थिनीची कविता ऐकूया.
माझा बाप शेतकरी, जीव त्याचा पिकावरी, करी पिकाची राखण, जीव त्यात ओतून. किती करीतो रे कष्ट, व्यापारी असतात दुष्ट. धान्याला भाव मिळत नाही, बाप आकाशाकडे पाही. बाप पेरितो बाजरी, जगा मिळाया भाकरी. त्याने लावले हो प्राण, तेव्हा उगवले हो धान. स्वतः राही उपाशी, साऱ्या जगाला जोपाशी. अनवाणी शेता जाई, काटा रुते त्याच्या पायी. काम करी रे उन्हात, घाम गळे रे रानात. उभा राहतो रांगेत, भरावया पीक विमा. एवढे मारून हेलपाटे, शून्य झाले खाती जमा. योजना पीएम किसान सुरू केली सरकारानं. पैसे पडणे बंद झाले, कोणी सांगेना कारण. माझा बाप शेतकरी, जीव त्याचा पिकावरी. माझा बाप शेतकरी, जीव त्याचा पिकावरी.
वा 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 वा, अतिशय छान. पहा, ही जिल्हा परिषद शाळेतली विद्यार्थिनी आहे आठवीची आणि तिने ही अतिशय सुंदर अशी तिची मराठी कविता सादर केलेली आहे. नक्कीच अ, अशा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची अ, जी गुणवत्ता असते नक्कीच वाखाणण्याजोगी असते. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आपण आताच या मुदगल जिल्हा परिषद शाळेवरच्या विद्यार्थिनीचं अ, एक अ, मनोगत, शेतकऱ्याबद्दलचं तिचं मनोगत काय आहे तिने ते कवितेच्या स्वरूपामध्ये आपल्या समोर सादर केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद बेटा तुझे.